नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. मंडळी, आज मी आलेले आहे सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये. हे डोंबिवलीमध्ये आहे आणि इथे पस्तीस रुपयापासून साडी मिळते, ती एक लाखापर्यंत साडी इथे उपलब्ध आहे. साडीच्या भरपूर अशा व्हरायटी आहेत, कलर्स आहेत आणि साड्या अगदी कमी भावात आपल्याला उपलब्ध होतात. चला तर मग जाऊया टेक्स्टाईल मार्केटमध्ये.
नमस्कार मंडळी, मी आली आहे डोंबिवलीच्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये. हे साड्यांचं गोडाऊन आहे मोठं, त्याच्याबद्दल आपल्याला इन्फॉर्मेशन सांगणार आहेत सर. पवार सर आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहेत, साड्या कुठल्या रेंजमध्ये आहेत आणि कितपर्यंत. ते सर आपल्याला व्यवस्थित डिटेलमध्ये सांगणार आहेत. तर सुरुवात करूया व्हिडिओला आपल्या.
नमस्कार, सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. सरस्वती टेक्स्टाईल मार्केट, कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला वर्धमान टावरच्या समोर आपला शॉप आहे. तर जास्तीत जास्त आपण चांगली क्वालिटी आणि प्रीमियर साड्या बघणार आहोत. त्या पण माझ्याकडे पस्तीसपासून ते पस्तीस, सत्तर, शंभर अशा क्वालिटीच्या साड्या आहेत, ते तुम्हाला मी आता या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. बनवले पस्तीस रुपयाच्या साड्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही, पस्तीस रुपयाला.
रेंज पस्तीस रुपयाची साडी आहे, ही कुठेही तुम्हाला मिळणार नाही शोधलीत तरी. एवढ्या स्वस्त रेंजमध्ये साड्या अवेलेबल आहेत इथे,
हा आपला स्वतःचा हे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे स्वस्त आणि चांगल्याने प्रीमियर क्वालिटीच्या साड्या आपल्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळू शकतात.
त्यामुळे नक्की विजिट द्या. हां,
बघू शकता या पस्तीस रुपयाच्या साड्याचं क्वालिटी बघू शकता तुम्ही.
वाव, एकदम भारी कलर आहेत, बघू शकता.
याच्यामध्ये तुम्हाला ॲट अ टाइम जेवढे पीस पाहिजे असेल तेवढे माझ्याकडे अवेलेबल मिळणार तुम्हाला. शंभर पीस, दोनशे पीस, पाचशे पीस, पाच हजार पीस, जेवढे पाहिजे तेवढे पीस अवेलेबल मिळणार आहेत. बघू शकता तुम्ही पस्तीस रुपयामध्ये. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिला जाईल, त्याच्यावरती कॉल करून विचारू शकता.
हां,
भरपूर असे व्हरायटी, भरपूर डिझाईन तुम्हाला दाखवले जाणार.
कलर पण खूप आहेत, कुठला घेऊ आणि कुठला नाही असं तुम्हाला कन्फ्युजनच होणार आहे इथे आल्यानंतर.
हो, बघू शकता तुम्ही. फक्त फक्त पस्तीस रुपयाच्या.
पस्तीस रुपये कुठेच तुम्हाला मिळणार नाही कुठल्याही शॉपमध्ये, त्या इथे त्यांनी अवेलेबल करून दिल्यात.
हे जर हे जर बाहेर तुम्ही रिटेलमध्ये घ्यायला जाणार ना तर तिथे मॅक्सिमम दीडशे दीडशेच्या रेंजमध्ये सेलिंग केली जाते.
हां,
दीडशे ते एकशे सत्तरच्या अशा रेंजमध्ये सेलिंग केली जाते, कारण आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. रिझनेबल आणि चांगल्या क्वालिटीच्या साड्या सरस्वती टेक्स्टाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार आहेत. चला तर ह्या पस्तीसवाल्या दाखवल्या, आता तुम्हाला मी दुसऱ्या साड्या सत्तरवाल्या पण दाखवणार आहेत, त्या पण तुम्ही बघू शकता. बघू शकता सत्तर रुपयाला,
कॅमेरा सर,
फक्त आणि फक्त सत्तर रुपयाची क्वालिटी बघू शकता.
हे बघा सत्तर रुपयाची क्वालिटी, एकदम कपडा पण छान आहे, बघू शकता.
हो, सत्तर रुपये सुपर क्वालिटी येणार, चांगली क्वालिटी, रिझनेबल आणि साड्या मोठ्या येणार, चांगल्या क्वालिटीच्या साड्या येणार. जसं की आपल्या डेलिव्हरीसाठी घ्या किंवा लग्नात कोणाला द्यायचे असेल तर द्यायला घेऊ शकता, किंवा तुम्हाला घरी बसून जर ऑनलाईन बिझनेस करायचा असेल तर बिझनेसही करू शकता.
ह्या डेली वेअरसाठी पण तुम्ही यूज करू शकता किंवा फंक्शनला पण तुम्ही यूज करू शकता. हां,
त्यासाठी आपल्याकडे सी व्ही डी पण अवेलेबल आहे. एक पीस घ्यायचा असेल तर वेगळे चार्जेस लागतील आणि मिनिमम घरी बसून बिझनेस करायचा असेल तर मिनिमम फाय थाउजंडची शॉपिंग करावी लागेल. ऑल ओव्हर इंडियामध्ये आम्ही ट्रान्सपोर्टेशन करून देतो तुम्हाला. बघू शकता सत्तर रुपयाच्या ह्या साड्याच्या रेंजमध्ये तुम्हाला फारसं सुंदर कलर बांधणीच्या
तर house वाईफसाठी हा छान ऑप्शन आहे की बिझनेस पण तुम्ही करू शकता, एवढ्या कमी रेंजमध्ये साड्या मिळतात. तर बिझनेससाठी कमीत कमी सर किती बोललात?
पस्तीस रुपयेपासून स्टार्टिंग रेंज आहे माझ्याकडे. पस्तीसवाले आहे, सत्तरवाले आहे, शंभर. ह्या तुम्ही बाहेर साड्या घ्यायला, ही साडी तुम्ही सत्तरवाली बाहेर घ्यायला झाला तर टू हंड्रेडच्या रेंजमध्ये विकली जाते आउटसाईड, कारण का आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हो, आहेच. आपण जातो ना महिला तेव्हा बघतोच साड्या किती महाग असतात.
आणि प्रीमियर चांगली क्वालिटीच्या साड्या, साड्या पण एकदम छान आणि रिच. आता बघू शकता तुम्ही जॉमेट्रिकल फ्लावर, जॉमेट्रिकल डिजिटल वगैरे अशा प्रिंटच्या साड्या बनवलेल्या आहेत फक्त पस्तीस सत्तर रुपयाच्या रेंजमध्ये बघू शकता, पटोला प्रिंटमध्ये वगैरे.
हां, एकदम भारी साड्या आहेत, बघू शकता.
जर तुम्हाला याच्यातली कुठली साडी आवडली तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता किंवा शॉपमध्ये आला तर आपला दहा हजार स्क्वेअर फूटचा शॉप आहे, भरपूर स्टॉक, भरपूर व्हरायटी आणि इतरही काही तुम्हाला व्हरायटीज बघायला मिळणार आहेत. म्हणजे जसं की कांजीवरम, पैठणी, नारायणपेठ, हिरकली, उपाडा सिल्क, म्हणजे असं भरपूर शॉपमध्ये आला तर भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला दुसरी एक तुम्हाला एक मी व्हरायटी दाखवतो. मार्बलच्या साड्या आहेत, फक्त आणि फक्त हंड्रेड रुपीजला मार्बलच्या साड्या बघू शकता, हंड्रेड रुपीजला मार्बलच्या साड्या
इथे हंड्रेड रुपीजच्या साड्यांची क्वालिटी बघू शकता, एकदम बेस्ट आहे. सुपेरियर अशा साड्या आहेत ह्या.
शॉपिंग तर होणारच नक्कीच.
व्हरायटी बघायला मिळणार आहे. खास करून व्हरायटी तुम्हाला चॉईसेबल व्हरायटी बघा बघू शकता.
आल्यानंतर तुम्ही वापस जाणारच नाही शॉपिंग केल्याशिवाय. म्हणजे साडी ही घेऊ की ही घेऊ असं कन्फ्युजनच होतं इथे आल्यानंतर.
पाहिजे ते कलर, पाहिजे ते डिझाईन तुम्हाला सिलेक्टेड करायचे असेल तर सिलेक्टेड कलर पण तुम्ही घेऊ शकता.
हां, तो पण छान ऑप्शन आहे तुमच्यासाठी.
हे बघा, आउटसाईड बाहेर बघणार तुम्ही तर मॅक्झिमम दोनशे सव्वा दोनशेच्या रेंजमध्ये साडी विकली.
कलर बघू शकता. हो, असं.
मेन क्वालिटी आपण बघणार आहे, स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. बघू शकता एकशे दहा रुपयाला फक्त एकशे सॉरी एकशे पंधरा रुपयाच्या रेंजमध्ये तुम्ही साडी बघू शकता विथ बॉक्स पॅकिंग एकशे पंधरा रुपयाला, फक्त एकशे पंधरा रुपयाला बघू शकता तुम्ही कलर डिझाईन पॅटर्न.
वाव, विथ बॉक्स पॅकिंग बघू शकताय. एकशे पंधरा रुपयाला साडी मिळणारच नाही.
आणि मंडळी, ह्या ज्या साड्या आहेत याच्यामध्ये वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. अगदी लाईट कलरपासून ते डार्क कलरपर्यंत ह्या साड्या उपलब्ध आहेत. आता हा पिंक कलर बघू शकता, एकदम फ्रेश असे कलर आहेत हे बघा. आणि डेली वेअरसाठी या अत्यंत बेस्ट अशा साड्या आहेत. आता ह्या टेक्स्टाईल मार्केटचा ॲड्रेस जाणून घेऊया.
सर
आपला ॲड्रेस जर बघायला गेलं तर कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला वर्धमान टावरच्या समोर आपला शॉप आहे. दहा हजार स्क्वेअर फूटचा शॉप आहे. तर आपला स्क्रीनवरती नंबर दिला आहे, तुम्हाला जर कुठला इन्फॉर्मेशन घ्यायची असेल तर आपला स्क्रीनवर नंबर दिला आहे. तर दुसरी एक क्वालिटी बघू शकता. आता तुम्ही चांगल्या क्वालिटीच्या जर साड्या घ्यायच्या असेल, मार्बल झालं, सिफॉन झालं, लक्ष्मीपती, अंबिका वगैरे अशा ब्रँडेड साड्या कॅटलॉगच्या घ्यायचं झालं ते आपण आपल्याकडे अवेलेबल आहे. साड्या आहे ना तुम्हाला बघू शकता वन थर्टी रुपीजला डिझायनर कलेक्शन साड्या.
आता ह्या ज्या साड्या आहेत त्या विथ पाऊच येतात, त्यामुळे गृहिणींना कपाटमध्ये ठेवण्यासाठी अगदी व्यवस्थित त्या राहतात. त्याच्यामुळे हा बेस्ट ऑप्शन आहे ह्या साड्यांचा. तसेच डिफरंट डिफरंट कलर तुम्ही पाहू शकता. लाईट कलरमध्ये पण किती व्हरायटी आहेत.
आणि क्वालिटी तर अप्रतिमच आहे. आता मंडळी, ह्या ज्या साड्या आहेत त्या प्रिंटेड साड्या, सॉफ्ट साड्या विथ ब्लाऊज पीस सहित अगदी अप्रतिम अशा साड्या आहेत. मंडळी, ह्या साड्यांमध्ये हे लाईट कलर अवेलेबल आहेत आणि कलर कॉम्बिनेशन अगदी भारीच आहे.
या शॉपवरती आला तुम्हाला हे सिलेक्टेड व्हरायटी जावं. शॉपवरती आलं तुम्हाला हजारो अशा व्हरायटी बघायला मिळेल. तर नक्की एकदा शॉपवरती या, शॉपला व्हिजिट द्या.
हां, नक्की शॉपला व्हिजिट द्या.
दुसरी एक व्हरायटी तुम्हाला जर बघायचं झालं तर बघू शकता एक
आता ह्या ज्या साड्या आहेत त्या कॅटलॉग पीस साड्या आहेत आणि ह्याची प्राईस दोनशे पंच्याहत्तर आहे. आणि सॉफ्ट सिल्क अशा साड्या आहेत ह्या आणि एकदम कम्फर्टेबल अशा साड्या बघू शकताय.
बघू शकता. जर या साड्या आवडल्या तर स्क्रीनशॉट काढा आणि आपल्या शॉपवरती या. जेवढे पाहिजे तेवढे पाहिजे तेवढे व्हरायटी तुम्हाला सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये बघायला मिळणार.
कलर कॉम्बिनेशन पण बघा, गोल्डन तसेच cream colour, light green colour, हा लाईट ऑरेंज कलर पण बघा किती भारी दिसतोय.
colour कॉम्बिनेशन बघू शकता, भारी कलर आहे.
आणि दुसऱ्या ह्या सिमिलर अशा साड्या आहेत आणि ह्यांची प्राईज आहे one sixty five rupees only.
तरी
आणि कलर बघू शकता, अगदी लेटेस्ट कलरसुद्धा उपलब्ध आहेत.
बघू शकता रुपीजला
हा मोरपिसी कलर बघा एकदम किती भारी दिसतोय.
फायला कुठे भेटेल मला सांगा मला.
तसेच अबोली कलर, ग्रीन कलर, तुम्हाला जो कलर पाहिजे तो कलर ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे.
आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केटमध्ये या साड्या बघायला मिळणार आहे तुम्हाला. बाकी
भेट द्यायला पण चांगल्या साड्या आहेत. हे बघा,
आता मंडळी, ह्या साड्या बघून झाल्यानंतर आपण डेली यूजसाठी ज्या साड्या बघणार आहोत त्या साड्यांचं नाव आहे गार्डन साड्या आणि ह्यांची प्राईज आहे two forty rupees only with blouse piece सकट आहेत ह्या आणि अगदी मोठ्या साड्या आहेत.
भरपूर असे कलर डिझाईन, भरपूर असे पॅटर्न, भरपूर असे व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार. तर नक्की एकदा सरस्वती टेक्सटाईल मार्केटला व्हिजिट द्या, तुम्हाला कळेल. दहा हजार स्क्वेअर फूटचा आपला शॉप आहे. भरपूर व्हरायटी, भरपूर पॅटर्न या ठिकाणी बघायला मिळेल. दुसरी एक क्वालिटी बघायची तर हे पण बघू शकता मार्बलची साड्या. हे बघा, दुसरी क्वालिटी बघायची तर मार्बलची क्वालिटी येणार बघा.
एकदम सॉफ्ट साडी आहे, Soft.
Two thirty five, दोनशे पस्तीस रुपयाला मार्बलच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत.
Two thirty five.
बघू शकता, खास करून सॉफ्ट साड्या प्रेस करायची जरूर नाही, काय नाही, रफ अँड टफ यूज केल्या तरी चालेल.
डेली वेअरसाठी तर तुम्ही घेऊ शकता, म्हणजे
साड्या किंवा शंभर साड्या जर हव्या असतील तरी पण आपल्याकडे अट ए टाइम अवेलेबल मिळणार आहे. बघू शकता तुम्ही,
एवढा लाईट वेट आहेत खूप
भरपूर असं डिझाईन, भरपूर व्हरायटी आपल्या सरस्वती टेक्सटाईल मार्केट भरपूर असं व्हरायटी तुम्हाला बघायला मिळणार आहे.
आणि एकदम स्मूथ असा कपडा याचा.
कॅटलॉग पीस घ्यायचं असेल तर कॅटलॉग पीस तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल मिळणार. बघू शकता, कॅटलॉग पीस जर कलेक्शन बघायचं असेल तर
कलर बघू शकता, एकदम नाईस.
भरपूर असे कलर, भरपूर असे डिझाईन आहेत. जर तुम्हाला या साड्या आवडल्या तर नक्की एकदा आपल्या शॉपवरती या. आपला ॲड्रेस जर बघायला झालं तर कल्याण डोंबिवली शिळफाटा रोड, एक्सप्रिया मॉलच्या बाजूला, वर्धमान टावरच्या समोर सरस्वती टेक्सटाईल मार्केट. बघू शकता तुम्ही, पूर्ण साड्याचा आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे. गोडाऊन रेटमध्ये तुम्हाला या होलसेल रेटमध्ये सगळ्या पूर्ण साड्या बघायला मिळणार आहेत.
सर, आता त्या डिझायनर साडी असे पीस आता दाखवले तरी चालतील.
बघणार तुम्ही बाहेर बाग घ्यायला जाणार तर मॅक्झिमम बावीसशे पंचवीसशेच्या रेंजमध्ये विकले. आपल्याकडे फक्त फक्त फाय हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज आहे.
हो, नक्कीच. एवढी रेंज बाहेर आहे.
स्टार्टिंग रेंज पाचशे पासून बघू शकतो मी. भरती भरपूर कलर, भरपूर असं डिझाईन. आपली जर रेंज बघायला गेली तर तुम्हाला सांगू होता, याची रेंज बघायला जाणार तर अकराशे नव्वद पासून स्टार्टिंग रेंज आहे. अकराशे नव्वद पासून तुम्हाला ऑर्गन्झाच्या सिल्कच्या साड्या बघायला मिळणार आहेत. मग जसं तुम्हाला प्रीमियर हाय क्वालिटीच्या पाहिजे, लो क्वालिटीच्या पाहिजे, सर्व क्वालिटीच्या साड्या तुम्हाला बनवलेल्या आहे. भरपूर अशी व्हरायटी, भरपूर तर आपला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. कुठली साडी बनवलेला आहे, भरपूर व्हरायटी आहेत, भरपूर डिझाईन आहेत,
एकदम एकदम लाईट वेट साडी आहे. म्हणजे पार्टी वेअर पण होऊ शकते, तसेच लग्नामध्येही वेअर करायला एकदम छान साडी आहे. सिम्पल अँड सोबर.
भरपूर असा कलर भरपूर तरी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आता तुम्हाला काठापदराच्या जसं मराठमोळ्या पद्धतीच्या काठापदराच्या जर साड्या बघायच्या असेल तर काठापदराच्या कांजीवरम, पैठणी, नारायणपेठ, हिरकली, शिको, गडवाल अशा जर साड्या बघायच्या असेल तर अशा साड्याचं पण कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे.
मंडळी, ह्या टेक्स्टाईल मार्केटच्या अ, साड्या आपण पाहूया.
बघू शकता या सगळ्या साड्याचं कलेक्शन
हे बघा, आता ह्या ज्या आहेत त्या इथे पैठणी, अ, तसेच एक लाखापर्यंत ह्या साड्या आहेत. शालू आहेत त्याच्यामध्ये, तसेच अ, गडवाल, नारायणपेठ अशा सगळ्या प्रकारच्या साड्या इथे अवेलेबल आहेत. आणि कलर बघू शकता, अगदी वेगवेगळे कलर, जेवढे कलर तुम्हाला पाहिजे तेवढे कलर इथे अवेलेबल आहेत.
पैठणी ना सर?
म्हणजे कोणतंही कन्फ्युजन असं राहणार
पैठणीमध्ये
तिची काय रेंज आहे?
नाही कलरच्या बाबतीत.
याची रेंज बघायला जाणार तुम्ही द्या. दुसरा एक क्वालिटी, भरपूर व्हरायटी आहेत ना. एकदा नक्की सुंदर कलर आहेत, सुंदर डिझाईन आहेत, अवेलेबल आहे.
सर, एक घागऱ्यामध्ये दाखव. घागरा लग्न
घागऱ्याचं कलेक्शन आहे. Only two for one thousand starting range one thousand पासून घागऱ्याचं कलेक्शन बघायला बघू शकता.
घागऱ्याचं collection लग्नासाठी one thousand. हो, वन थाउजंडला घागरा बघू शकता.
एक हजारच्या रेंजमध्ये हे घागऱ्याचं कलेक्शन बघायला आहे.
वाव.
हे तुम्ही रिटेलमध्ये जर घ्यायला जाणार तुम्हाला बावीसशे ते पंचवीसशेच्या रेंजमध्ये हे घागरे पडले जाते. हे आपला स्वतःचा मॅन्युफॅक्चर आहे, त्या हिशोबानं फुल मोठा घेरा येणार आणि दुपट्टा ब्लाऊज वगैरे पण भरलेला येणार. बघू शकता, हा दुपट्ट्याचं कॉम्बिनेशन आहे, हा दुपट्टा येणार आहे. आणि ब्लाऊज जर तुम्ही बघायला जाणार तर चोली ब्लाऊज आहे ना, ब्लाऊज पण पूर्ण भरलेला आहे ना. तर नक्की हे जर कुठली वस्तू आवडली एकदा शॉपवरती या, व्हिजिट द्या. चांगल्या क्वालिटीच्या, प्रीमियर क्वालिटीच्या तुम्हाला या ठिकाणी साड्या बघायला मिळणार आहेत. आणि हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन करा. धन्यवाद.